अरे यार,
1416.
स्पॉट पे और कैसे आदमी तुमने ट्रेन करके रखे, साला दलित वाला काम कर रहे हैं.
संजू भैया.
अरे, तुम स्पॉट पे आओगे तो मालूम पड़ेगा ना.
या अभी वीडियो निकाली ना.
साला बैल क्या मालूम नहीं पी के कि क्या है साला वो.
डाल देता स्वच्छता.
दलिंदर साला वो पूरा मैल हाथ से उठा रहा है.
व्हिडिओ तुम्ही करणार का?
पब्लिक के साथ पब्लिक है यहाँ पे.
काही होईल. हा व्हिडिओ काढला.
चलो ठीक है.
अरे पण संडास आहे त्याबद्दल नाही का वहिनी?
हाँ, तो कर देना था आपको मालूम.
किती होता?
उधर का उधर.
छोटा है भाई वो. लोग आते हैं यहाँ पर.
संगीता अजय मुसनवार. आम्ही बागला चौकामध्ये राहतो. पोलीस चौकीच्या मागे जो शौचालय आहे त्याचा भयानक प्रॉब्लेम आहे. हे जे संडास आहे हे अशी साफ केल्या जाते. हे जे काही गाड्या नाही लावत, काही नाही, हे डायरेक्ट झाकण ओपन करून की नाही रस्ताभर असा मलबा टाकते, नुसतं खराटा लावून पाणी टाकून बालट्यांनी ठेवून देते. याचा खूप त्रास होऊन राहिला आहे आम्हाला. दिवसभर घाण राहते, स्वच्छता म्हणून बिलकुल नाही आहे. हे अशीच साफ आणि नेहमी असंच राहते. ही पहिल्यांदा वेळ नाही आहे, 4-5 वेळा. आता तरी व्यवस्थित साफ करताय, पण याच्या आधी नुसतं कित्येकदा असं नुसतं वरच्या पाण्याने साफ झालं आहे, कारण याची स्वच्छता बिलकुलच नाही आहे. गाडी येते पण उभी राहून चालली जाते. 8-15 दिवसांनी एकदा ती मलबा उचलून नेते. बाकी दिवस नुसतं 15 मिनटं उभी राहते आणि गाडी जाते. याचीही तक्रार आम्ही केली आहे नगरपालिकामध्ये, पण त्यांनी प्रॉब्लेम काय सांगितलं आहे, लेडीज तिथे येऊन पॅड वगैरे टाकते, त्याच्यामुळे ते चोकअप होते. पण हा त्यांचा पर्सनली त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी तिथे तशी सोय ठेवायला पाहिजे, तसा वॉचमॅन ठेवायला पाहिजे, सांगायला पाहिजे की चोकअप होत आहे. हा सगळा त्रास आम्हाला सहन करायला लागत आहे. इथे पाहून राहिले आहे तुम्ही, अगदी घाण रस्त्यावर घरासमोर आली आहे. अगदी आमच्या इथे आमची रहदारी आहे, म्हणजे असं नाही का हा सुनसान रस्ता आहे. इथे आमची ये जा आहे, गाड्या उभ्या राहते इथून घरात, घरातून इथे. किती दुष्परिणाम आहे याचे, किती आमच्या आरोग्यावर परिणाम आहे. आम्हाला खिडक्या दारं लावून राहावं लागते, कारण इतके डास झाले आहे. आणि कूलर तर उन्हाळ्यात लावूच शकत नाही आम्ही, कारण कूलरच्या याने पूर्ण हवा दुर्गंधी. आमच्या संडासात गॅस या पाईपाची, कारण हे सगळं उचलून या नालीत टाकते आणि या नालीत आमच्या सांडपाण्याचे पाईप आहे आणि याची गॅस आमच्या किचनच्या बेसिनमध्ये, बाहेरच्या बेसिनमध्ये, संडासामध्ये, बाथरूममध्ये, अक्षरशः घरभर ही दुर्गंधी राहते आमच्या.
हे संडासमुळे पुरा संडास धुतलेलं पाणी पुरं आमच्या गेटच्या अंदर अंगणमध्ये येऊन राहते. असे पायवा बांधून आम्ही राहतो इथं. किती वेळ त्यांना सांगितलं तरी ते काही करणार नाही.
अशा प्रकारचा हा संडास झाडून नालीमध्ये टाकत आहे.